आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सकाळी शाळेतील मुलींनी ढोलाच्या तालावर लेझीम खेळत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. मुलींनी देशभक्तीपर घोषणांनी आसमंत दुमदुमून सोडला. शाळेत आल्यावर तर मुलींनी संदेशे आते है या गाण्यावर अप्रतिम लेझीम नृत्य केले व उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमासाठी यावर्षी प्रमुख पाहुणे म्हणून सेल्स टॅक्स असिस्टंट कमिशनर पोवनकर साहेबसह पत्नी उपस्थित होते. तसे गावचे सुपुत्र सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर अशोक कांबळी साहेब उपस्थित होते. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांनी केलेल्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषणे ऐकून पाहुणे भारावून गेली. जिल्हा परिषद शाळेचे माजी विद्यार्थी जे इयत्ता 10वी आणि 12वीला पहिल्या दुसऱ्या क्रमांकांचे चमकले, अशा विद्यार्थ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सकाळी शाळेत विद्यार्थी आणि पालकांच्या उपस्थितीत तंबाखू आणि व्यसनमुक्तीची शपथही घेण्यात आली. मुख्याध्यापक दिनकर फसाळे सरांनी शाळेची यशोगाथा पालकांसमोर मांडताना ISO शाळा ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात तालुका स्तरावर प्रथम क्रमांकापर्यंत मजल मारताना ग्रामस्थ, पालक, स्पार्क फाउंडेशन, लक्ष फाउंडेशन सारख्या विविध सामाजिक संस्थांनी केलेल्या शाळेला मदतीबद्दल त्यांचेही आभार मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.